नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये बऱ्यापैकी अपडेट घेऊन मी आले आहे. बऱ्याचशा गोष्टी, बऱ्याचशा घडामोडी सध्या शिक्षक भरतीच्या बाबतीमध्ये घडताना आपल्याला दिसून येत आहे. काही कोर्ट केसेस वगैरे त्याचे हे हिअरिंग सुरू आहेत आणि काही निकाल आलेले आहेत, तर त्यामुळे आज महत्त्वपूर्ण अपडेट आहे. सर्वात पहिली आणि महत्त्वपूर्ण अपडेट गुड न्यूज म्हणता येईल की दोन हजार सतराची जी भरती प्रक्रिया आहे त्यावर जो स्टे लागलेला होता, म्हणजे आपली रिक्त आणि अपात्र जागांची जी यादी प्रसिद्ध झाली होती दोन हजार तेवीसमध्ये, त्या यादीवर जो स्टे लागला होता तो स्टे हटविण्यात आलेला आहे. ही खरंच आनंदाची बातमी आहे, कारण यामुळे पुढे बऱ्याचशा गोष्टी सोप्या झालेल्या आपल्यासाठी. यादीवरील स्टे गेल्या स्टे हा हटल्यामुळे काय झालं की जे उमेदवार त्यामध्ये सिलेक्शन, ज्यांचं सिलेक्शन झालं होतं त्यांचा भरतीचा मार्ग किंवा त्यांना आता पुढे समुपदेशन किंवा जॉईनिंगचा मार्ग तर मोकळा झालाच आहे, परंतु त्याचबरोबर जे लोक पन्नास टक्के किंवा माजी सैनिकांच्या जागांसाठी वेट करत होते त्यांच्यासाठीही ही एक दिलासादायक बातमी आहे. आता तुम्ही म्हणाल की हे कसं, कारण यापूर्वी पन्नास टक्के अथवा माजी सैनिकांच्या जागांसाठी ज्यावेळी आपण या संदर्भामध्ये आयुक्त कार्यालय किंवा अन्य ज्या ज्या ठिकाणी आपण शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये आपल्या मागण्या मा घेऊन जात होतो त्या ठिकाणी एक गोष्ट सांगितली जात होती की सध्या दोन हजार सतराच्या भरतीवर स्टे आहे, त्यामुळे तिथली प्रोसेस पुढे जात नाहीये. पण आता एक गोष्ट झालेली आहे की तो स्टे हटल्यामुळे किंवा तो स्टे दूर झाल्यामुळे काय झालेलं आहे की भरतीचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. पुढे आता पन्नास टक्के जागा आणि माजी सैनिकांच्या जागा येण्यासाठी काहीच हरकत नाहीये. कारण याचं महत्त्वपूर्ण कारण असं आहे की दोन हजार बावीसची आपली तेवीसची जी भरती प्रक्रिया आहे त्याचा फर्स्ट राऊंड झाला, त्यानंतर कन्व्हर्जन राऊंड झाला, त्यानंतर सेकंड फेज होत आहे, त्यानंतरही पुढच्या गोष्टी चालूच राहतील. परंतु सतराची जी भरती प्रक्रिया आहे ती इतक्या दिवसाची प्रलंबित भरती आहे, गेली पाच ते सात वर्ष होऊन जात आहे त्याला, तरी देखील भरती प्रक्रिया ही पूर्ण झालेली नाहीये. ज्या कपात केलेल्या जागा होत्या दोन हजार वीसमध्ये नोटिफिकेशन आलं होतं की कपात केलेल्या जागा ह्या भरल्या जाणार आहे, परंतु तरी देखील कपात जागांवर पुढे काहीच कार्यवाही झालेली दिसून आली नाही. तर आता जो स्टे दूर झाला आहे त्यामुळे कुठेतरी दोन हजार सतराच्या विद्यार्थ्यांना ते होप्स तयार झालेले आहे की ज्या जागा आमच्या कपात केल्या गेलेल्या होत्या तर त्या जागा आता तरी भरल्या जातील आणि स्टे दूर झाल्यामुळे कुठेतरी एक पॉझिटिव्ह ॲप्रोच सगळ्यांचा दिसत आहे की सगळ्यांच्या मनामध्ये एक पॉझिटिव्ह गोष्ट दिसून येत आहे आणि हे पॉ होणार आहे, पुढच्या गोष्टी होतील, त्यासाठी काही म्हणजे लोक प्रयत्न करत आहे. आता एकाचं नाव घेऊन इथे कामाचं नाही, बरेचसे जण प्रयत्न करत आहे, त्यामध्ये बरे आपण त्यांना त्या पद्धतीने ज्यांना ज्यांना जसं जसं शक्य आहे आर्थिक मदतही तुम्ही करत आहात, तीही चांगली गोष्ट आहे की प्रत्यक्षात जर आपल्याला जायला जमत नसेल आणि आपल्यासाठी कुणी काम करत असेल तर तिथे मदत करायला काहीच हरकत नाही. तर या गोष्टी देखील घडत आहे. तर ही एक पॉझिटिव्ह बातमी दोन हजार सतराच्या बाबतीमध्ये सांगता येईल. दोन हजार तेवीसची आपली जी भरती आहे त्यामध्ये सेकंड फेज होणार आहे. त्या सेकंड फेजमध्ये आता जाहिराती अपलोड होण्याचं काम चालू होतं, चालू आहे.
तर त्याची अठ्ठावीस तारीख ही ला शेवटची डेट होती, तर त्यासाठी देखील मुदतवाढ मिळालेली आहे, ती पंधरा मार्चपर्यंत आहे. आणि ती एक गोष्ट पॉझिटिव्हच आहे, कारण अठ्ठावीसपर्यंत जर सगळ्या जागा जागा जर आल्या नसतील तर मुदतवाढ मिळणं गरजेचं होतं, कारण आत्तापर्यंत ज्या जाहिराती आल्या त्यावर जर पुढे भरती प्रक्रिया झाली तर एक दोन मार्कांनी पुन्हा काही जण राहतील. त्यामुळे जवळपास ज्या जागा शिल्लक होत्या त्या सर्वच जागा पोर्टलला याव्यात, सर्व जाहिराती अपलोड व्हाव्यात आणि त्यानंतरच पुढील प्रोसेस व्हावी असं माझं मत आहे. आणि कारण मागच्या वेळी काय झालं की तेच झालं, जागा पूर्ण अपलोड न झाल्यामुळे बऱ्याचशा जणांचं थोड्या थोड्या मार्कावरून राहिलं, काही जण त्या त्या गोष्टीवरून दूर दूर गेले. त्याचबरोबर एक मागच्या आठवड्यामध्ये एक निकाल आला पंचावन्न साठचा, तो त्या बाबतीमध्ये आता मी त्यावर वेगळा व्हिडिओ केला नाही, कारण त्याबद्दल प्रत्येकाचे मत वेगवेगळे आहे. सध्या तरी कोर्टाने असा निर्णय दिला आहे की म्हणजे पंचावन्न आणि साठच्या बाबतीमध्ये शासनाचा किंवा आपल्या आपल्याला जो निर्णय दिला गेला होता तोच निर्णय योग्य आहे आणि त्याचनुसार पुढे सेकंड फेज होणार आहे. परंतु काही जणांना तो निर्णय मान्य नाही, त्यामुळे ते सुप्रीम कोर्टात जाण्या जात आहेत. तर आता त्या गोष्टी ज्या म्हणजे न्यायालयीन गोष्टी आहेत तर त्याबद्दल मी जास्त बोलणार नाही. सध्या तरी असं आहे की पंचावन्न साठचा जो मुद्दा आपल्या पहिल्या यादीसाठी लागू होता तोच मुद्दा पुढे देखील लागू असणार आहे. म्हणजे तुम्ही जर टी ई टी किंवा सी टी ई टीमध्ये साठ टक्क्यांनी मार्क्स मिळवून पास असाल तर तुम्हाला तुमच्या मार्क्सनुसार तुमचं ओपनला सिलेक्शन होईल, अन्यथा तुम तुमचं सिलेक्शन तुमच्या कॅटेगरीतच होईल असं सध्या तरी चित्र दिसत आहे. बऱ्याचशा जणांचं त्यामुळे की माझा नंबर दूर लागला, जवळ लागला या गोष्टी होत्या, त्यावरही बऱ्याच प्रमाणात मागच्या आठवड्यामध्ये चर्चा घडल्या, परंतु त्यावर मला वेळ नसल्यामुळे मी त्यावर व्हिडिओ बनवला नाही. परंतु आता सध्या जी गोष्ट सिच्युएशन आहे त्याला आपल्याला एक्सेप्ट करून पुढे चालायचं आहे. तर हा एक मुद्दा. त्यानंतर आता जाहिराती अपलोड होत आहे, जाहिराती अपलोड झाल्यानंतर पुढच्या प्रक्रिया होतीलच. त्याचबरोबर मध्ये बदलीचा टप्पा देखील आलेला आहे, तर या एकतर बदलीच्या पूर्वी किंवा बदलीच्या नंतर अशा पद्धतीने आपल्याला बघायला मिळेल. पंधरा तारीख सध्या जाहिरातीसाठी आहे, ती तारीख तारीख शक्यतो वाढणार नाही. त्यानंतर पुढची प्रोसेस चालू होईल, जसं की आपलं प्रेफरन्स देणं वगैरे, जाहिराती अपलोड झाल्यानंतर प्रेफरन्स वगैरे आणि त्यानंतर फायनल यादी. प्रेफरन्सच्या पूर्वी तुम्हाला एडिटिंगचा चान्स मिळणार आहे, तर त्यासाठी ही मुदतवाढ वगैरे तो एप्रिल महिना पूर्ण त्यामध्ये जाईल. त्यानंतर त्यानंतर मेमध्ये किंवा जून महिन्यामध्ये, जून जून किंवा जुलै यामध्ये तुमची यादी लागू शकते. तर ही या काही गोष्टी मला सध्या महत्त्वपूर्ण वाटल्या. अगदी आपल्या एकदम याच्या टप्प्यावर आपण येऊन पोहोचलेलो आहे.